नमस्कार मंडळी, Mohak svad anjali'srecipe या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत पारंपरिक पद्धतीने कांद्याच्या पातीची भाजी. चला तर मग साहित्य बघूया. एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट बनणारी रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग साहित्य बघूया. आपण इथे अर्धी वाटी मुगाची डाळ, पंधरा ते वीस हिरवी मिरची, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या आणि एक चमचा मीठ वापरलेला आहे. एक मोठा ताट भरून चिरून घेतलेली कांद्याची पात आहे. स्वच्छ धुवून घ्यायची अगोदर कांद्याची पात आणि व्यवस्थित छोटे छोटे तुकडे कट करायचे. एका कढईमध्ये दोन ते अडीच चमचे तेल घालायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की कांद्याची पात थोड्या थोड्या प्रमाणात कढईमध्ये मिक्स करून तेलामध्ये छान परतून घ्यायची. ज्यावेळेस कांद्याची पात चिरलेली असते आणि कच्ची असते त्यावेळेस खूप जास्त दिसते आणि परतल्यानंतर एकदम कमी होते. त्यामुळे कांद्याची पात ही थोडी थोडी ॲड करायची तेलामध्ये आणि एक ते दोन मिनिटांनंतर अजून बाकीची उरलेली कांद्याची पात त्यामध्ये मिक्स करायची. अशा पद्धतीने कांद्याची पात व्यवस्थित एकत्रितपणे परतवून घ्यायची आणि थोड्या प्रमाणात परतल्यानंतर हिरवी मिरची, लसूण आणि मीठ यांचं बारीक पेस्ट बनवून आणि मुगाची डाळ थोडीशी पंधरा ते वीस मिनटं पाण्यामध्ये भिजवत ठेवायची आणि पाणी काढून घ्यायचं आणि ती भिजलेली डाळ जी आहे ती कांद्याच्या पातीमध्ये मिक्स करायची. हिरवी मिरची, लसूण आणि मीठ याचं मिश्रण देखील आपण यामध्ये ॲड करणार आहोत. अशा पद्धतीने हलक्या हाताने चमच्याच्या सहाय्याने कांद्याची पात आणि डाळ हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आणि छान परतवून घ्यायची. अशा पद्धतीने कुठलाही पाणी न घालता कांद्याची पात परतवत ठेवायची. आता आपण इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, कच्चे शेंगदाणे आहेत. त्याचा मिक्सरमध्ये थोडासा जाडसर कूट बनवून घ्यायचा आणि उरलेली कांद्याची पात देखील आता आपण इथे या कढईमध्ये मिक्स करणार आहोत. अशा पद्धतीने पूर्ण जी चिरलेली पात आहे, आपल्याकडे इथे एक ताट भरून पात होती आणि जुडीमध्ये जर पाहाल तर दोन ते तीन जुड्या मी कांद्याच्या पातीच्या इथे व्यवस्थित स्वच्छ करून धुवून नंतर चिरलेल्या होत्या, त्या आता आपण इथे पूर्ण कढईमध्ये मिक्स केलेल्या आहेत. ज्यावेळी कच्ची पात असते त्यावेळेस कोणत्याही कढईमध्ये किंवा भा भाजी करण्याच्या पात्रामध्ये बसत नाही, पण परतत आल्यानंतर ती एकदम अर्ध्या प्रमाणात कमी होते. त्यामुळे कांद्याची पात ही थोडी थोडी करून परतवून घ्यायची. आता अशा पद्धतीने कांद्याची पात ही पूर्ण परतून झाल्यानंतर आपण जो शेंगदाण्याचा कूट बनवलेला आहे तो यामध्ये ॲड करायचा आहे. यानंतर झाकण न ठेवता चार ते पाच मिनटं कांद्याची पात व्यवस्थित परतवून घ्यायची आणि लगेच गरमागरम बाजरीची भाकरी किंवा पोळीसोबत सर्व करायची. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.